नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बोलणार आहोत शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाच्या आणि दिलासादायक योजनेबद्दल, Magel Tyala Solar Pump Yojana. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी ही योजना मोठ्या प्रमाणात राबवली जात आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना चोवीस तास मोफत वीज देणे आणि सिंचनाचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवणे. योजना काय आहे? या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना सौर ऊर्जेवर चालणारा पाणी पंप देण्यात येतो. या पंपामुळे वीज बिलाची चिंता नाही, भारनियमनाचा त्रास नाही आणि डिझेलचा खर्च नाही. कोणते सोलर पंप मिळतात या योजनेत? तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, सात पूर्णांक पाच दशांश हॉर्सपॉवर असे सोलर पंप उपलब्ध आहेत. शेतकऱ्याच्या जमिनीच्या आकारानुसार व पाण्याच्या गरजेनुसार योग्य पंप दिला जातो. कोण पात्र आहे? ही योजना खालील शेतकऱ्यांसाठी आहे: ज्यांच्याकडे स्वतःची शेती आहे, ज्यांच्याकडे विजेचे कनेक्शन नाही किंवा अपुरे आहे, ज्यांनी महावितरणमध्ये अर्ज केलेला आहे, अनुसूचित जाती जमाती, अल्पभूधारक आणि सर्वसाधारण शेतकरी. अनुदान किती मिळते? या योजनेत सरकारकडून नव्वद ते पंच्याण्णव टक्के अनुदान दिले जाते. शेतकऱ्यांना फक्त अतिशय कमी रक्कम भरावी लागते. अर्ज कसा करायचा? अर्ज करण्यासाठी अगदी सोप्या स्टेप्स आहेत. एक, महावितरणच्या अधिकृत वेबसाईटवर जा. दोन, Magel Tyala Solar Pump या पर्यायावर क्लिक करा. तीन, आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. चार, अर्ज सबमिट करा. अर्ज केल्यानंतर पात्र शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने सोलर पंप वितरित केले जातात. शेवट, उत्साही, तातडीची आणि कृतीला प्रोत्साहन देणारा सूर. महत्त्वाची सूचना: अनेक जिल्ह्यांमध्ये अर्जांची प्रक्रिया सुरू आहे, त्यामुळे उशीर न करता लगेच अर्ज करा, कारण मागणी जास्त आणि पंप मर्यादित आहेत. शेवटचे आवाहन: जर तुम्ही शेतकरी असाल आणि अजून सोलर पंपसाठी अर्ज केला नसेल तर ही संधी हुकवू नका. ही माहिती इतर शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.